सो नमस्कार, मी संकेत, पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतोय. आजचा आपला जन्माष्टमीचा ब्लॉग असणार आहे आणि आपली तयारी चालू आहे इकडं आणि वरच्या रूम मध्ये पण तयारी चालू आहे. गणेश वगैरे फुगे बिगे बांधतायत, तर ते बघून घेऊ. तर इकडे आपल्या हंडीची तयारी चालू आहे, फुगे वगैरे फुगवली जात आहेत. बघा गणेश, हर्षू आणि शेट्टे, आणि एवढे फुगे फुगवलेत आम्ही, हे बघा. आणि आपली ही बघा ही हंडी बाहेर आहे ना, इकडे लावली ती, तिकडे हंडी आपल्याला सेलिब्रेट करायची रात्री. सो थोड्याच वेळात आपले हंडी वगैरे तिकडे बाहेर जेव्हा आम्ही रेडी करू तेव्हा तुम्हाला दाखवतो. हा ब्लॉग आपला तुम्ही शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करा. जन्माष्टमीचा ब्लॉग असणार आहे हा. आणि ह्याच्यानंतर आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे जिथं आपलं मेन असतं पथक आहे.
Crazy Eagle Govinda pathak.
आणि हे हे तुमच्या पथकाचं नाव काय रे?
हा,
हा, साई सिद्धिवाल्याचे. आणि आमची ऑरेंज आणि व्हाईट थीम आहे बलूनची.
आज पंधरा ऑगस्ट आहे ना,
पंधरा ऑगस्ट. मग ग्रीन ग्रीन वाला कुठे गेला?
मी उभा मधी.
काय बोलतोय ग्रीन हा बघा
बस काय
हौशी. आमचे फुगे वगैरे फुगवून झालेले आणि हा गणेश आहे ना खूप मेहनत करतोय बघा. गणेशने एकदम खतरनाक केलंय. हे बघा ही लाईन बनवली अशी एकदम सिक्वेन्स मध्ये. आणि हा बघा गणेश भाऊ आपला खूप मेहनत करतोय.
बस ना आता.
काय बोलतो गणेश, काय लाजला?
ते फुगे का कमी होत आहे?
अरे फुगे कमी होतात म्हणजे त्याची हवा जाते मध्ये मध्ये. एकाचीच गेले रे.
एकाचीच गेली. त्याची प्रॉपर हवा कमी झाली ना, मग
अजून खाली पोरं पण उभे आहेत आणि हे सर्व झालं ना की खाली घेऊन जायचंय, मग तेव्हा नंतर तुम्हाला दाखवतो. नंतर दुसऱ्या ठिकाणी पण जायचंय. हे बघा, चला ही तयारी चालू आहे आमची.
तर ती हवा कमी झाली की तिथं हवा
फायनली आमची हंडी बांधायची तयारी चालू आहे आणि फुगे बघा काय खतरनाक दिसतंय बघा.
मंडळ
हर्षो,
आमचं क्रेझी ईगल मंडळ आहे स्वतःच, पण आम्ही हे एक उत्साह म्हणून आम्ही ते शिवमुद्रा प्रतिष्ठान ते करतोय.
आणि हे बघा एक नंबर वाटतंय बघा, खतरनाक.
काय कोणत्या सिंगर
Credit goes to Ganesh.
हे डबलच लावते. काय नाही बसणार?
हे माझा गॉगल घे. चला तयारी तर चालूच असणार आहे.
हा
एन्जॉय वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे या ब्लॉग मध्ये.
पूर्ण खाली घेऊन अशी
हा ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा आणि असंच राहा. अण्णा
बाई गोंडा दोन.
आता आपल्या हंडी बांधायची तयारी चालू आहे आणि इकडं आमचा दही वगैरे टाकतोय. आणि आता तुम्ही सिनेमॅटिक टेक जे आहे ते एन्जॉय करा.
नारळ निघतो का बघतो मी.
निघणार
हा
ए आकाश,
आहे.
चल, हा, निघल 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 निघल.
खेच खेचून बघ ना जरा, टाईट कर, टाईट कर जरा एक मिनिट. हा हा झाली.
थांब थांब,
हा मग ते पण तेच बोलणार होते.
अरे त्याने वेगळंच काय ते केलं. अरे आपल्याला हे असं चार करायचे टाईट, आता झालंच नाही.
ते जे तुला टाईट करायचं ते झालं नाही. हा ते होईना ना बरोबर.
नाही होते बा, इकडे लूज आहे.
थांब थांब थांब, कळलं मला काय करायचं त्याला. आता काय हे कसं काढणार नारळ?
अरे
नाही निघणार.
ए नाही नाही, असू दे, कर असं.
नाही निघणार.
हे कडानी फोडू रे.
थांब थांब, तुला सगळं चांगलं फक्त हात लावा.
हळूहळू जाऊ दे पाया, हळूहळू जाऊ दे.
एवढा बॅनर वर नाही ठेवतो म्हणजे पहिली गोष्ट. हळू जाऊ दे, हळू जाऊ दे.
बॅनर वर मोडतो.
सो फायनली आमचे हंडी वगैरे इथं बांधून झाले आणि आता रात्री आम्ही एकदम खतरनाक एन्जॉय करणार आहे.
त्याला सांगा फक्त आठवणीने, म्हणजे सकाळी मग निघायचं लपडा होता तो शर्ट घालायला सांग.
आणि आपले जरा हे आपले मंडळातले सर्व कार्यकर्ते का-, कार्यकर्ते आहेत. आणि हे आमचं शिवमुद्रा प्रतिष्ठानचं पहिलं वर्ष हंडीचं आणि ते पण आम्ही एकदम खतरनाक जोशात सा-, साजरा करतोय. आणि आपल्या इथं कधी जायचं भाई?
आपल्या इथं जाऊ आपण थोड्याच वेळात.
हा, आणि तिकडे आमच्या इथं एकदम खतरनाक रोटो वगैरे लावलेला आहे, तर तिकडे जाऊ. तिथं पोरं बोलवत होते, फोन आलेला, चल जाऊया आता.
हो जाऊ जाऊ.
काय बोलतो हर्षू, तुमचं काय?
त्याला फोन बिन तर काय आला ना, चुत्या बनवतो.
काय नाही भाई, मज्जा,
फोन आला होता आम्हाला, ह्याला काय माहिती, दाखवा थांबा, माझ्याच मोबाईल मध्ये मी शूटिंग करतोय.
दाखवा. नाही हो, हा दूर बनवतो.
दूर ब-, हा, तुम्ही दूर बना.
हे घाल ना
चल ना, चल चल ना.
हे घाल ना, परत भाल्या बिल्ला काय.
सो आता आपल्या इकडचे हंडी आपली करून झाले आणि आता आम्ही निघालो आपल्या क्रेझी ईगलच्या इथं. तिकडे एकदम खतरनाक सेटअप वगैरे लावला, हंडी वगैरे आणि रोटो फायटर्स वगैरे आले. चला आता तिकडे जाऊन आपण एन्जॉय करू, कारण गेलो ना अजूनपर्यंत तिथं, लेट झालाय खूप.
खूप मजा, खूप.
पाचवा थरी. शांत शांत.
मैदानात खेळायला आम्ही आता आमच्या एरियात आलोय आणि आता ही इकडची दहीहंडी फोडणार आहे. आणि आमची किट बघा या वर्षीची. आमचं हे प- आमचं हे पहिलं वर्ष आहे आणि एकदम आम्ही एरियल टाईट वाले कपडे, फुल व्हाईट. आणि ही आमची गँग, हा आमचा अध्यक्ष. जरा पोलीस आले होते, ह्याच नाव दिले आम्ही. हे बघा साई सिद्धी,
पहिलं वर्ष चार थर, पहिलं वर्ष.
ए गणेशला घे ना जरा.
गणेश. आणि हे डेकोरेशन, हे सगळं डेकोरेशन या गणेशनी केलं. या गणेश आधारस्तंभ.
ए यार
आता ही हंडी फोडायची आपल्याला, बारा वाजायला पाचच मिनिटं बाकी आहेत. हे ये ना.
अरे ह्याच्यात काय? हा मोबाईल दे बरं, मोबाईल दे दे, ह्याच्याकडे मोबाईल.
हे बघा पाऊ पा, पाऊस पडतोय म्हणून हा डायरेक्ट इथे शेड खाली आलाय.
आता मोबाईल तर धर मग, आता बाजूला उभा राहायचं तर.
ए काळ्या, ए काळ्या, पड रे काळ्या, अरे काळ्या पड.
ए भाई चिडते.
अरे हिच्या आईला लगेच तुकाराम काकडे वडापावची टी-शर्ट घालून आले.
हे लहानपण बालपण.
हे पण तुझ्या कांद्यात कोण करणार आहे? अरे मग एक डबल एक मार ना.
याच्या आईची याला अक्कल नाही, हे बैल आहे.
अरे थांब ना, एक शिकवण. अरे तो एकटाच येणार बाबा याला थांबण्याला.
हा.
एवढ्या शेट्टी केवढा घाबरतोय, रोज हंडीत करतो.
हे या ना इथं पकडायला.
थोडा थोडा नाही लावला माझी माझी टी शर्ट नीट पकड.
ए फोडू नको लगेच, ए फोडू नको बाबा.
हे फोडून टाक रे.
ए नको रे बाबा. ए
हागला मग शेट्टी.
अरे ये पकडायला.
हागडा शेट्टे हागडा. अरे उभा कर ना शेट्टे.
अरे
अरे पाय भागले यार मुझे.
ए, काय शेट्टे?
अरे उतर उतर.
अरे हा शेट्टे बघ.
अरे
पाहिलं ना?
अरे पाय भागला. हा धामण्या
ए हात वर करायचा.
अरे अरे हा, मला मला घेऊन फाकला. हा पहिल्या ट्राय मध्ये शेट्टे वामलेला आहे.
पाय भागले. ए, काळ्या, काळ्या.
शाबाशी रे. अरे गणपती बाप्पा
जेवला.
अरे नाही जमलं.
फोडू नको, फोडून टाक, अरे फोड रे.
फोड रे, फोड.
फोडून टाक.
ए नारळ के नारळ रे. अरे एक नंबर बाबा, एक नंबर.
बादशाह रे बादशाह.
अरे तूच रे, तूच माझा भाऊ.
अरे उतार.
मोरया.
ए, रक्त आलं, रक्त आलं. थांब थांब थांब.
ए डीजे लाव, डीजे लाव, ए वाजव.
पहिले आम्ही हंडी फोडले आणि आता आपल्याला जायचं आपल्या क्रेझी ईगलच्या इथं आणि नंतरला साई सिद्धीच्या इथं पण जायचंय, कारण दोन तीन पथक आहेत आणि चार पाच पथकाचं बनवून आम्ही एक पथक बनवलंय.
हंडीला
हंडी फोडले एकदम करता. शेट्टे मला नंतरला सात थर लावायचं तेव्हा घेणार आहे. आणि हा आता एकदा तेव्हा आणि आता हा वामला सोन्याला.
अरे पकडायला ग्रिप नाही काय रे,
अरे ए जाऊया का? कशी वाटली हंडी फोडले आम्ही?
खूप छान.
एक नंबर. टॉपरचं मला आवडलं खूप.
हा बघा कृष्णा.
टॉपरनी वरचे पैसे खिशात टाकले ते तर सांग.
नाही नाही, प- पैसे नाही टाकले भाई, पडले.
अरे बाबा दहा रुपये गेले, एकच रुपये गावला त्या शिकवणला.
चला आता आपण जाऊया आपल्या पथकाच्या इथं, क्रेझी ईगलच्या इथं. ए चला. अरे आमच्या एरियातली हंडी फोडून आलो. आणि ही आपली गँग आहे, उद्या सगळे मचवायचं आहे. अरे हा सारंगे. आता ही हंडी
अरे काय अरे त्याला उभं करा.
आता थोड्याच वेळात थोड्याच वेळात इथं जरा प्रॉब्लेम झाला एक. आता थोड्याच वेळात ही हंडी फोडायची. ही हंडी बघा आमची. आता आपली हंडी फुटते इकडची पण. आपली क्रेझी गर्लची पण हंडी फोडून झाले सगळे. आणि आता आपल्याला उद्या यायचं तिथं. आपली ही आई पण हंडी फोडून झाले. आणि इथं आपले पथकातली पोरं आहेत. आम्ही क्रेझी ईगल.